माऊली रामकृष्ण हरी. अध्याय चौदावा, गुणत्रय विभागयोग, सत्व, रज आणि तम या त्रिगुणाचं सृष्टीच्या निर्मितीशी असणारं कारण या अध्यायात माऊली वर्णन करत आहेत. सृष्टीची निर्मिती करत असताना त्या परब्रह्म ईश्वराने प्रकृतीच्या आधाराने, प्रकृती म्हणजेच माया, तिलाच महद्ब्रह्म असंही म्हणतात. या मायेच्या आधाराने सृष्टीची निर्मिती भगवंताने केलेली आहे. माया हे सृष्टीचे बीज ठेवण्याचे ठिकाण आहे. या बीजापासून सृष्टीची निर्मिती होते, तीच प्रकृती होय. हिलाच अविद्यासुद्धा म्हणतात. या अविद्यारूपी मायेच्या ठिकाणी ब्रह्मांड नावाचे बाळ जन्मास येते. त्या ब्रह्मांड नावाच्या बाळाचा जन्म झाल्यानंतर, चराचर सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर मायेच्या द्वारे हा भगवंत या सर्वांची निर्मिती करून घेतो. भगवंत यामध्ये नसतो, तो फक्त इथे साक्षीभूत असतो. मायेचा परिवार कसा, चार खाणी कोणत्या, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी कोणत्या, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचमहाभूते, अंतःकरण चतुष्टयाची निर्मिती कशा प्रकारे होते हे या अध्यायात सांगितलेले आहे. यातूनच त्रिगुणाची निर्मिती कशी होते तेही माऊली इथे सांगतात. त्रिगुणातला पहिला गुण म्हणजे सत्वगुण. सत्वगुणी व्यक्ती कोणाला म्हणावं? सत्वगुण असतो, सत्वगुणी व्यक्ती असतो तरी कसा? जो व्यक्ती स्वतःला मी विद्वान, मी चतुर, मी हुशार किंवा मी सर्वापेक्षा सुखी आहे, मी सर्वापेक्षा बुद्धिवान आहे किंवा मी ज्ञानी आहे या आसक्तीने बांधला जातो ना, त्याला सत्व गुणाचे बंधन असणारा व्यक्ती असे म्हणतात. रजोगुणाचे बंधन असणारा व्यक्ती ज्याला वासनेने घेरलंय, जो प्रत्येक कर्म करत असताना फळाची अपेक्षा ठेवून कर्म करतो, जो सतत संपत्तीचा पाठलाग करतो, रात्रंदिवस तो पैशाच्याच मागे लागतो, ज्याला प्रत्येक गोष्टीची आसक्ती आहे, जो सर्व कर्मामध्ये लिप्त असतो त्याला सत्व रजो रजोगुणी व्यक्ती असं म्हणतात. तमोगुणी व्यक्तीबद्दल माऊली सांगतात, ज्याच्या वृत्तीमध्ये बुद्धीला मोह पाडण्याची वृत्ती असते, त्याच्या विचारामध्ये अविवेकपणा असतो. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ती गोष्ट करण्याची तो धाडस करतो, त्याला प्रमाद असे म्हणतात. ज्याच्याकडे आळस आहे, झोप आहे, जो कर्मबंधनामध्ये सतत लिप्त असतो, ज्याच्यामध्ये चांगले वाईट निवडण्याची वृत्ती नसते, जो खरं काय आणि खोटं काय तपासत नाही ना, त्याला तमोगुणी व्यक्ती असे म्हणतात. ओवी क्रमांक एक ते दोनशे चारपर्यंत माऊलीने हा तीन गुणांचा संगम सांगितलेला आहे. राम.